पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जी संकल्पना आहे, आज एक पेड माँ के नाम, ते पे- झाड तुम्ही आता काही वेळापूर्वी लावलेलं आहे, काय भावना आहे?
प्रामुख्याने आज पाच जून पर्यावरण दिन. जर निसर्गाचा समतोल राखायचा असेल तर आपल्याला झाडं जास्त प्रमाणात लावली पाहिजे. झाडं जास्त प्रमाणात लावली तर पाऊस जास्त येऊ शकतो आणि त्यामुळे समृद्धी येऊ शकते. आणि यासाठी दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो आणि यामध्ये पर्यावरणाच्या माध्यमातून. परंतु गेल्या वर्षीच माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, आमचे पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं होतं की एक पेड माँ के नाम लावा आणि त्या पद्धतीने माझ्या एरियामध्ये, माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, नॉर्थ वेस्ट मुंबईमध्ये गेल्या वर्षी एक पेड माँ के नाम मोदी साहेबांच्या माध्यमातून पंतप्रधानांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दोन हजार झाडं माझ्या आरे कॉलनी आणि बाकीच्या एरियामध्ये लावली होती. त्याच पद्धतीने याही वर्षी मी एक पेड माँ के नाम, त्याच पद्धतीने एक पेड शूर शहीद जवानो के नाम या पद्धतीची माझी संकल्पना होती आणि त्या पद्धतीने पाच हजार झाडं लावण्याचा प्रकल्प मी माझ्या विभागामध्ये घेतला आहे. आणि त्या पद्धतीने दोन ते तीन दिवसापूर्वी मी माझ्या आरे कॉलनी आणि आजूबाजूच्या झाडा याच्यामध्ये दोन हजार झाडं ही लावली गेली. याच्यामध्ये आमच्या विभागातील जवळजवळ दीड एक हजार लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं.